जय शिवराय, जय शंभूराजे. शंभूराजांकडे बघून तो औरंग्या म्हणतो कसा, संभा, जान बचाना चाहता है तो मुसलमान बन जा. ऐकूनच छत्रपती कडाडले, नाही नाही, मुळीच नाही. छत्रपती कटून मरतील पण हिंदू धर्म सोडणार नाहीत. आणि ये बोकडा, दिसत नाही का रे? संभा काय म्हणतोस? आम्ही तुझे मनसबदार नाहीत, छत्रपती आहोत छत्रपती. महाराज म्हण, मुजरा कर आम्हाला. पकडा गया संभा, लेकिन गुरूर नहीं उतरा तेरा. तू हमारा मनसबदार बन, कुर्नी सात कर, तुझे पांच हजार की मनसबदार बनते हैं हम. अरे ओ औरंगजेब, तू हमारे राजा जी को मनसबदार बनाएगा? इतनी औकात नहीं तेरी. तू चल हमारे साथ रायगढ़ पर, तुझे पांच क्या पचास हजार की मनसबदारी देंगे हमारे राजाजी. कवी कलश कडाडले. दोघांचे ते रूप पाहून औरंग्या घाबरला. राजांचे ते लालबुंद डोळे आग ओकत होते. औरंगजेबाच्या देहाचं पाणी पाणी झालं. हुकूम झाला, कोडे लगाव. आणि शंभूराजांच्या पाठीवर चपराक बसली. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. आसमंत गरजला. कदाचित राजांच्या नाही तर त्याच्याच पाठीवर ती चपराक बसली होती. आसमंत गरजला, पण छत्रपती नाही. ते तीच तीव्र नजर रोखून होते औरंगजेबाकडे.
औरंगजेबाला.
औरंगजेबाला जाळत होते. त्यांच्या नजरेच्या त्या अग्नीने औरंगजेब बिथरला. ये कल का बच्चा हमें आग दिखाता है. इसके स्वराज की ओर इसकी औकात क्या, कितना राज है इसका, फिर भी हमें डराता है. त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. या अल्लाह, हे आंखें, ये आंखें हमें नोच खा रही है. निकाल दो इन्हें, निकाल दो. ये आंखें मुझ पे उठती है, गिरा दो इन्हें. गरम सलिया डालकर छन्नी कर दो इन्हें. आज इसने आंख उठाई है, कल और कोई आएगा. इससे बेहतर है इसको ही हम उदाहरण की तौर पेश करते हैं. अरे तू उन्हें क्या अंधा करेगा जिनकी एक नहीं दो नहीं कई लाखों आंखें हैं. तू एक बार हाथ छोड़ हमारे राजा को तेरी आंखों का नजराना हम पेश करते हैं. कवी कलश बोलले, ए नौकर, तू आंख नीचे कर, बहुत तेज बोलता है तू. परत हुकुम झाला, जो भी सजा दी जाएगी पहले इस नौकर पे अजमाए, ताकि उसे देखकर इसके राजा की रूह कापे. गरम लोखंडी सळया लालबुंद तापलेल्या तयार झाल्या, समोर आल्या. त्याकडे बघून ही छत्रपती हसतच होते. जल्लाद कवी कलशाजवळ गेला. त्या दोन तापलेल्या सळया त्याने हातात घेतल्या. कवी कलश राजांकडे बघत होते. जणू राजाचं ते रूप, ते तेज, ते शेवटचं डोळ्यात सामावून घेत होते. आता परत ते रूप त्यांना बघायला मिळणार नव्हतं. डोळ्यासमोर पसरणार होता तो फक्त अंधार, पण त्या अंधारापलीकडे होता स्वराज्याचा प्रकाश.
थोरल्या छत्रपतींची शिकवण आणि आऊसाहेबांचा आशीर्वाद. राजांकडे बघून कलशांनी दोन पल डोळे मिटले. जगदंबचा गजर केला. कवींच्या डोळ्यातून दोन अश्रू ती वातावरणातील गरमी नमवत भुईला थंड करू लागली. कवींनी डोळे उघडले आणि गरजले, हर हर महादेव. त्या दोन तप्त सळया त्यांच्या डोळ्यांच्या खोगणीतून आरपार गेल्या होत्या. कवी आंधळे झाले होते. आपल्या प्राणप्रिय मित्राचे ते हाल बघून राजांनी डोळे मिटून घेतले. त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. किती थोर ती मैत्री. एका साध्या नोकरासाठी स्वराज्याच्या छत्रपतींच्या डोळ्यात पाणी. राजे पुटपुटले, जगदंब. राजांनी डोळे उघडले. आता राजांची बारी होती. जल्लाद राजांसमोर आला. राजांची ती नजर पाहून तोही घाबरला. दोन पाऊल मागे गेला. घाबरला. त्याने आपोआप महाराजांना मुजरा केला. राजांनी मुजरा स्वीकारला. जल्लादाने थरथरत्या हाताने सळया राजांच्या डोळ्यासमोर नेल्या. दोन पळ तो स्वतः राजांच्या डोळ्याकडे पाहत राहिला. कदाचित तोही त्या डोळ्यातील ते क्षत्रिय तेज शेवटचं स्वतःच्या डोळ्यात सामावून घेत होता. त्याने राजांच्या डोळ्यात त्या गरम सळया घुसवल्या. राजांच्या डोळ्याची खोगणी फोडत चर्र आवाज करत त्या सळया डोळ्यात घुसल्या. हर हर महादेवची गर्जना झाली. डोळ्यातून रक्त वाहू लागलं. माझे शंभूराजे आंधळे झाले. एवढा त्रास, परंतु तोंडातून हर हर महादेव गर्जना सोडून काहीच निघालं नाही. साधं आह सुद्धा नाही. वातावरणात भयान शांतता पसरली. ती लोखंडी सळईही पावन झाली, जेव्हा तिला शंभूराजांच्या परिसरूपी डोळ्यांचा स्पर्श झाला. औरंगजेब समोर आला. हसून राजांना विचारतो कसा, बोल संभा, अब आगे क्या दिख रहा है तुझे? खुद की मौत, तेरे स्वराज की तबाही? हा हा हा. शंभूराजे कडाडले, अरे ए, मला दिसते मौत, पण ती माझी नाही तर तुझी. मला त्रास देऊन तू तुझी कबर इथेच खोदलीस. मला दिसते तबाही, पण राज स्वराज्याची नाही, तुझ्या मुघली साम्राज्याची. तू माझे दोन डोळे काढलेस, पण माझ्या स्वराज्याला तू लाखो डोळे the less. माझे मावळे तुला जिवंत जाऊन देतील तर बेहत्तर. आणि तू मला आंधळं केलं नाहीस तर मला नवीन नजर दिलीस. आता आम्हाला दिसतात ते आमचे आबासाहेब, आसमंत उजळून टाकणाऱ्या प्रकाशाचा न संपणारा तेजोमयी झरा. मुजरा आबासाहेब. आम्हाला दिसतात आमच्या आऊसाहेब, ज्यांच्या मांडीवर आम्ही झोपलो, ज्यांच्या गोष्टींनी आम्ही घडलो, ज्यांच्या पदराआड आम्ही सुखरूप राहिलो. मुजरा आऊसाहेब. आम्हाला दिसतात आमच्या मातोश्री सोयराबाई मासाहेब, पुतळाबाई मासाहेब, प्रेमाचा झरा. आणि आम्हाला दिसतात आमच्या जन्मदात्या आमच्या मातोश्री, ज्यांचं रूप ही आम्हाला आठवत नाही, त्या सईबाई मासाहेब. तू काय आम्हाला आंधळं करणार रे? आंधळा तर तू झाला आहेस. तुला तुझी मौत दिसेना झाले. हा हा हा. हरामी, दोनों आंखें निकाल दी तेरी, फिर भी गर्मी नहीं उतरी. ए सुअर की औलाद, हमारे राजाजी को गाली बकता है. अरे तू क्या आंखें निकालेगा उसकी, जो खुद त्रिनेत्रधारी रौद्र है. तूने दो आंखें भले ही निकाली हो, पर तीसरी नेत्र खुलने से पहले तू निकल ले, वरना जलकर खाक हो जाएगी. वही तेरी राख लगाकर मेरा शंभू तांडव शुरू कर देगा. हा हा हा, बहुत तेज जुबान चलती है दोनों की. ये शब्द ये शब्द हमें तकलीफ दे रहे हैं. काट दो ये जुबान जो हमारी बुराई करती हो, काट दो. दुसरा हुकूम झाला. जल्लाद तयार झाला. कवी कलश राजांना म्हणाले, राजन, तुम्हाला पाहू शकत नाही, परंतु पाहावं वाटतंय. राजन, या तुमच्या मित्राचा मुजरा स्वीकारावा राजे. हर हर महादेव. जल्लादाने कवींची जीभ पकडीने खेचून बाहेर काढली आणि कवींच्या जिभेवरून कातर फिरवली. कवींची जीभ कटून पडली. जल्लाद राजांकडे आला. राजाचं तोंड उघडण्याचा प्रयत्न करू लागला. दोघा तिघांनी प्रयत्न केले, जमेना. राजांचा जबडा चौघांनी उघडण्याचा प्रयत्न केला, जमेना. शेवटी ठरलं, हातोडा आणला. जबड्यावरती प्रहार झाला. राजे वेदनेने विव्हळले. राजांचा जबडा उघडला गेला. जीभ पकडली गेली. राजे गरजले, हर हर महादेव. मुजरा आबासाहेब. जिभेवरून कातर फिरली. तोंडातून रक्त आले. राजांची जीभ कटली. पण तरीही हर हर महादेवची गर्जना चालूच होती. नमले नाहीत राजे, ना नमले नाहीत कवी. औरंगजेबाच्या परिपत्याची हीच तर होती नांदी. फोडले जरी डोळे, कापली जरी जीभ, तरी दटून राहिला मर्द मराठा छत्रपती धीट. शंभूराजांचा एवढा छळ करूनही ते नमत नाहीत पाहून औरंगजेब अजून चवताळला. ते नमत नाहीत पाहून औरंगजेब अजून चवताळला. राजांना रोज कोडे मारायचे, रोज मिठाच्या पाण्याने चोळायचे आदेश झाले. एक दिवस असाच एक आदेश आला. पितळेच्या गरम खांबाला राजांनी आलिंगन द्यायचं. राजे त्या शिक्षेलाही हसत हसत सामोरे गेले. खुद्द यमराजही घाबरतील, नरकही कापेल अशा शिक्षा राजांना दिल्या गेल्या. पण राजे नमले नाहीत. स्वराज्याचे छत्रपती झुकले नाहीत. शूर वाघाचा शूर chhava बिथरला नाही, ना कृष्णाचा सुदामा घाबरला. दोघे मित्र हसत हसत त्या नराधमाच्या प्रत्येक शिक्षेला सामोरे गेले. थोर ती मैत्री, थोर ते मित्रप्रेम. अखेर तो दिवस आला. महाराष्ट्रात नऊ वर्ष लागू होणार होतं. त्याच दिवशी शेवटचा आदेश झाला. या अल्लाह, इतने दर्द दिए, इतने जुल्म किए, फिर भी ये सिवा का बच्चा झुकता नहीं है. अब तो खुद हम थक गए हैं इसे सजा सुनाकर. बस अब इसे मार देना ही बेहतर होगा. जाओ, उस संभा को मार दो. पर याद रखना, उसका सिर पूरे स्वराज में भाले के ऊपर टांग कर घुमाना. उसके शरीर के टुकड़े टुकड़े कर कर कुत्तों के सामने फेंक देना और पूरे महाराष्ट्र में ढिंडोरा पीटना. अगर किसी ने उसे छूने की भी कोशिश की तो उसका भी वही हशर होगा जो संभा का हुआ. त्या औरंगजेबाला तरी कुठे माहीत होतं, अरे घातले जरी मांस कुत्र्यांना तेही बनतील वाघ आणि फाडून खातील औरंगजेब नावाच्या डुकरास. पण स्वराज्याचे छत्रपती ते औरंगजेबाच्या हाती कुठून लागतील? अवघे नऊ वर्षाचे असताना त्याच्या नजरेला नजर भिडवून, त्याच्या हातावर तुरी देऊन, त्याच्या राजधानीतून, दरबारातून निसटून निघून आले होते. ते त्याच्या हाती आता काय लागणार होते? राजांना दिसत होते त्यांचे आबासाहेब, त्यांच्या आऊसाहेब आणि मासाहेब त्यांना बोलवत होत्या. त्यांचा जिवलग मित्र त्यांना शेवटचा मुजरा करून पुढे निघून गेला होता त्यांच्या आगमनाची तयारी करायला, नौबत द्यायला. राजे स्वतःच्या मनात विचार करत होते. आठवत होते त्यांच्या आबासाहेबांची शिकवण, आठवत होते त्यांच्या आबासाहेबांचं रूप. अमावस्येचा अंधकार झाकोळून टाकणारा होता स्वराज्याच्या धाकल्या धन्याला, स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतीला. पण पलीकडे होता स्वातंत्र्याचा प्रकाश, गरीब रयतेचं प्रेम. हर हर महादेवची शेवटची घोषणा झाली. जगदंबेच्या नावाचा उदो झाला. आबासाहेबांना, आऊसाहेबांना मुजरा झडला. जगदंबेच्या भुत्या घोडा फेकत स्वर्ग जिंकायला निघाला. हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.